उग नव माय, ह्या मराठ्याच्या वागाला जरांगे पाटील म्हणत्यात. काय म्हणत्यात? जरांगे पाटील, संघर्ष योद्धे जरांगे पाटील. 58 लाख नोंदी निघल्या बरं का कुणबी प्रमाणपत्राच्या. किती? 58 लाख. आणि खास करून तर अभिनंदन जरांगे पाटलांचं नाही हो, ते असं बी गोरगरिबांचे संघर्ष योद्धेच आहेत. त्यांच्यावर कुणी बी टीका केली, त्यांना कुणी काही बोललं तरी त्यांनी त्यांचं कार्य चालू ठेवलेलं आहे. ते डगमगत नाहीत. उगवता सूर्य आहेत ते. एकदा का कुणाला त्याच्यात झळा लागायला चालू झाल्या ना, पळता भुई थोडी होती. अभिनंदन त्या लोकांचं करते हो, जे लोक जरांगे पाटलांविषयी नको नको त्या शब्दात भुंकत होते कुत्र्यासारखं, दुसरीकडचे बिस्किटं खाऊन. जे लोक जरांगे पाटलांविषयी कटकारस्थान रचत होते त्यांचं अभिनंदन करते. ते हारत आहेत हो, हारत आहेत. खूप मोठी हार आहे त्यांची, पण त्यांना एवढी बी अकली नाहीत हो. बेअक्कल लोक, त्यांना अकली नाहीत. कसं आहे, आत्तापर्यंत ते एवढं भुंकले, एवढं भुंकले की जरांगे पाटील असे आहेत, जरांगे तसे आहे, जरांगे असं आहे, जरांगेनं मराठ्याला फसवत आहे, जरांगे तसं आहे. पण पुरावे मात्र कुठलेच दिलेले नाहीत की जरांगे पाटलांवर कोणते आरोप आहेत, जरांगे पाटलांनी कशा प्रकारे मराठ्याला फसवलं किंवा जरांगे पाटील गुन्हेगार कसे आहेत. काहीच पुरावे दिले नाहीत. फक्त दिशाभूल करायचं काम केलेलं आहे मराठा समाजासारखं, मराठा समाजाचं. आणि नुसतं मराठी समाजाचंच नाही हो, पूर्ण जनतेची दिशाभूल, गोरगरीब जनतेची दिशाभूल करत आहेत काही लोक, भुंकणारे कुत्रे. स्वतःचे घरं भरून घेण्यासाठी जरांगे पाटलांना जी बदनाम करत आहेत ना, त्यांची एवढी मोठी हार आहे ना, जेवढ्या नोंदी जास्त निघत आहेत तेवढी मोठी त्यांची हार होत आहे. आणि त्यांनाही माहिती आहे बरं का की आपण हारत आहोत, पण काय करणार, बालिश बुद्धी, कमी डोकं. त्यांना अशी सवय आहे माझीच लाल म्हणायची. त्यांना माहिती आहे आपण चुकीच्या मार्गात आहोत, आपण खोटारडे आहोत, आपण खोटं बोलत आहोत, आपण आपल्या संसाराला कुणाच्या तरी तळतळाटचं शापाचं घेऊन लावून आपण जनतेला कसं फसवत आहोत हे त्यांना माहिती आहे. तरीसुद्धा स्वतःचं घर भरण्यासाठी मात्र ते जरांगे पाटलांच्या विरोधात भुकत आहेत. म्हणून जे जरांगे पाटलांच्या विरोधात कटकारस्थान करतात, भुंकतात ना, त्यांना, आणि मी खूप हळू बोलते बरं का, हळू भाषेत सांगते, आपल्याला चिरकून आरडून ते काय म्हणतात ना, उतळ पाण्याला खळखळाट फार. आपली खूप खोली आहे बरं का, आपण उतळ नाही, आपण समुद्रासारखी शांत आहे.
तर आज मी बोलते, ज्यांनी ज्यांनी जरांगे पाटलांवर आरोप केलेत ना, ते जर खरंच एका बापाचे असतील तर 15 दिवसाच्या आत जरांगे पाटलांना जे काही शिवीगाळ करत होते, जरांगे पाटलांना नको नको त्या शब्दात जे कोणी असेल, कोणी वैयक्तिक नका घेऊ, सगळ्यांनाच बोलते जे जरांगे पाटलांविषयी वाईट बोलत होते, तुम्ही जर खरंच एका बापाचा असाल ना खरंच, तर जरांगे पाटलांनी जे चुकीचं वागले ते जरा सिद्ध करून दाखवा. जरांगे पाटलांनी जनतेला फसवलं ते जरा सिद्ध करा. अहो तुम्ही भुंकताय म्हणून तुमच्यावर विश्वास कसं ठेवेल पब्लिक? कारण जरांगे पाटील कोणत्या सत्तेच्या मार्गाने चालत आहेत ना, ज्या सत्तेच्या मार्गाने जरांगे पाटील चालत आहेत त्याची पोचपावती मिळाली. जेव्हा एवढ्या नोंदी मिळाल्या ना, लाखावर नोंदी, 58 लाख नोंदी मिळाल्यात. नाही तुम्हाला 58 लाख म्हणजे आकडा कळणारच नाही, कारण तुमचं तेवढं शिक्षण नाही आणि तुमचं शिक्षण असलं तरी तुम्ही कॉप्या करून पास झालेले लोक आहेत, त्यामुळं तुम्हाला काय कळणार आहे. मध्ये तो बारसकर आला, त्यानं असंच भुंकला. मला सांगा, बारसकर स्वतःला महाराज म्हणतोय, त्याचा एक माझ्याकडे व्हिडिओ आलता. तो देवाला दगड पण म्हणतोय वरून, नैवेद्य दाखवायची ती काय गरज नाही म्हणतोय, तो दगड खात नाही, आपण आपली आईश चैन करायची. ही बारसकराचं वाक्य आहे. मग हा कसं काय संत तुकाराम महाराजांचा वंशज किंवा तुकाराम महाराजांचं आज्ञा घेऊन जाऊ शकतो? आणि हा औसा पुनवलाच उगवतो हा बारसकर, कधीतरी जागा होतो. मला वाटतं ह्याच्याकडले पैसे संपले की मग हे पैसे घेतो आणि भुगतो, पैसे संपले की पैसे घेतो आणि भुगतो. पण आमच्या मराठा समाजाचा जरांगे पाटलांवर खूप विश्वास आहे. तुम्ही किती बी म्हणा हो, आम्हाला मुघली मराठा म्हणा, नाहीतर इंग्रज मराठा म्हणा, नाहीतर काही म्हणा, तुमच्या बोलण्यानं आमच्या अंगाला येज पडत नाही. तर मानलं राव जरांगे पाटलांना. असे किती जरी भुंकणारे कुत्रे आडवे आले ना, किती जरी, तरी जरांगे पाटलांनी त्यांना बिस्किटं टाकीत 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 मार्ग काढला. आणि एवढे ती नालायक कुत्रे लालची, त्यांच्या लक्षात नाही आलं जरांगे पाटलांनी आपल्याला बिस्किटं टाकलेत नको खायला म्हणून. ती गुंतले की बिस्किटं खाण्यात, तोपर्यंत काढत राहिले बरं का जरांगे पाटील मार्ग. आता ह्या लोकांना कुणी कुणी फक्त ह्यांना कसं भुकेपोटी कुणी बी बिस्किटं टाकू द्या, हे खातच बसतात, कुणी बी बिस्किटं टाकू द्या, हे खातच, फक्त ह्यांना बिस्किटाची हवा आहे हो, समाजाशी काही घेणं देणं नाही. आणि खरंच जरांगे पाटलांचे उपकार आमच्या मराठा समाजाकडून कधीच फिटणार नाहीत. ते बिचाऱ्यानं स्वतःचं कुटुंब रस्त्यावर आणलं बरं का. जरांगे पाटलाला जर का, अहो काही जणांच्या ना खाली बुडाला बी आग आहे, पोटाला बी आग आहे आणि डोक्याला बी आग आहे. कशासाठी माहिती आहे का? जरांगे पाटलांच्या पोराकडं आयफोन आहे किंवा आणि काय आहे, किंवा ते गाडीमध्ये फिरतात किंवा चांगल्या शाळेत शिकतात. आता तुमच्या बुडाला का आग लागायली? तुम्ही बी घेऊन द्या तुमच्या लेकरांना आयफोन, किंवा तुम्ही बी बंगले बुंगले बांधा, किंवा तुम्ही बी तुमच्या बँका भरा. तुम्हाला जरांगे पाटील नको म्हणले नाहीत ना बोललेले.
जरांगे पाटील त्यांचं कार्य करतात, मराठा समाजाला त्यांचं कार्य आवडतं, पण त्यांचं कार्य करत असताना ती फक्त सरकारला बोलतात हो. ते असं विनाकारण कुणाला बोलत नाहीत, पण सरकारला बोललेलं सुद्धा काही लोकाला झोंबतं. आणि सरकारला आपण खुर्ची देऊन निवडून दिले म्हणजे प्रत्येकाला सरकारला बोलायचा अधिकार आहे, प्रत्येकाला आहे. सरकारला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, बोलायचा अधिकार आहे आणि ज्या गोष्टी मिळत नाहीत त्या हक्कानं मागायचा अधिकार आहे. कारण सरकार आमच्याकडं हक्कानं मतदान मागायला आलेलं होतं. कितीतरी आश्वासनं दिले, कितीतरी नाही पूर्ण होणारे स्वप्न दाखवले. ज्या वेळेला जरांगे पाटील मुंबईला गेले तेव्हा सरकारनं आरक्षणाविषयी किती खोट्या गप्पा मारल्या महाराजांची शपथ खाऊ खाऊ. आणि ह्या सरकारला म्हणजे असं वाटलं नाही की सरकार घाबरलं होतं पाटलांना तेव्हा, त्यामुळं खोट्या शपथा खाल्ल्या, तुमच्या सगळ्या ह्या मागण्या पूर्ण करू, त्या मागण्या पूर्ण करू. मग आता काय झालं? पण जरांगे पाटील जिंकले बरं का. परत मराठा समाजांच्या मनामध्ये जरांगे पाटील परत बसले. आता कुणी किती जरी भुंकलं, कुणी किती जरी सांगितलं, पण जोपर्यंत जरांगे पाटलांच्या विरोधातले ठोस पुरावे, जरांगे पाटील कसे आरोपी आहेत ह्याचे तुम्ही ठोस पुरावे जमा करत नाहीत, तोपर्यंत हा मराठा समाज तुमचं कुणाचंच काही खरं धरत नाही. भुंकणारे कुत्रे किती जरी भुंकले, काय म्हणतात ना, कुत्ते भुके हजार हत्ती चले बाजार. तसं तुमचं भुंकायचं काम आहे, तुम्ही भुंकत राहा, पण तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते बरं का की एवढ्या नोंदी निघल्या, आता तुमच्या कुठं कुठं आग लागणार आहे माहिती नाही. तुम्ही पब्लिकला किंवा तुम्ही समाजाला भडकवायचं काम करत आहेत जरांगे पाटलांच्या विरोधात बोलून, पण तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुम्ही स्वतःच्या जरा कमेंट वाचा, त्या कमेंटमध्ये किती शिव्या पडतात ते वाचा. कारण मी सहज फेसबुकचं म्हणजे मी फेसबुकला जास्त नसते, पण अकाउंट ओपन केलं, असंच एक जणाचा व्हिडिओ आला होता जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणाऱ्यांचा. बाप रे, कमेंट बघितल्या, हँग पडली मी अक्षरशः थोडा वेळ तर. इतक्या कमेंट, त्याच्यात एक दोन सुद्धा चांगल्या कमेंट नव्हत्या, एवढ्या घाण कमेंट होत्या. ह्याच्यावरूनच लक्षात येतंय की पब्लिकला जरांगे पाटलांवर किती विश्वास आहे. आता काही असतात बांडगुळ, 4-5 नावं ठेवणारे, त्यांना काय फरक पडणार आहे? अहो, तुमच्या लग्नाला बोलवलं पत्रिका देऊन मानसन्मानानं तरी लवकर 100 लोक जमा होत नाहीत, पण जिथं जरांगे पाटील जातील तिथं हजारावर, आता ठीक आहे तुम्ही लाखावर म्हणसाल शक्य आहे का, पण हजारावर लोक नाही बोलवतात जमा होतात. हा विश्वास आहे जरांगे पाटलांवरचा. तुमचा तुमच्या कुटुंबातल्याचा तुमच्यावर विश्वास नाही, तुम्ही भाषा करताय जग सुधरवण्याची, पब्लिकला धोका दिलाय आणि आमकन तुम्ही बोलताय जरांगे पाटलांच्या विरोधात. तुम्हाला तुमच्या घरचे ऐकत नाहीत, तुमचा मान तुमच्या घरचे ठेवत नाहीत आणि तुम्ही जरांगे पाटलांना दोषी ठरवायला बघताय.
अरे नाद कुणाचा करावा हे बी कळणं गरजेचं आहे. बरं जरांगे पाटलांच्या पुढं ना तुम्ही शून्य आहेत बरं का, तुम्हाला कुणी ओळखत नाही, कोण तुम्ही असं पब्लिक म्हणतं बोलताना. नाहीतर सरळ डायरेक्ट असा तुमच्यासारख्या लोकांचे म्हणजे भुंकणाऱ्या लोकांचे व्हिडिओ आले की लोक असं ढकलं, जाऊ दे फालतू लोक इथे असं म्हणतात आणि असं वरी ढकलतात. पण जरांगे पाटलांचा व्हिडिओ आला ना, त्यांच्या चार गोष्टी लोक ऐकतात की काय म्हणायले जरांगे पाटील म्हणून. आता तुम्हाला चार लोक चांगल्या कमेंट केल्या म्हणजे तुम्हाला एवढं असा आनंद होतो ना. पण तुमची लायकी आम्ही बघितली बरं का, ज्या वेळेला तुम्ही म्हणजे रस्त्यावर उतरतेत हे असे लोक. आता मध्ये नाही का ती कुठलं तरी मराठा आरक्षणाची संघटना, त्यांनी मेळावा ठेवला होता. अहो 50 लोक तरी पाहिजे होते, 50 खुर्च्या रिकाम्या असतील त्या मेळाव्याला. आणि जरांगे पाटील रोडवर, जरांगे पाटलासाठी लोक रोडवर झोपले, भुईवर झोपले, जमिनीवर झोपले, पण लाखावर पब्लिक जमा झालं. स्वतःच्या जीवाचा नाही विचार करता उपासमार केली. पण जरांगे पाटलांसाठी म्हणजे पब्लिक जरांगे पाटलांसाठी नाही, जरांगे पाटीलच जनतेसाठी झटत आहेत हे पब्लिकला जाणीव आहे. म्हणून अक्षरशः पब्लिक रोडवर झोपलं, स्वतःची उपासमार केली, पण जरांगे पाटलांसोबत राहिली. तुमच्या मागं किती पब्लिक आलं, किती आलं? अहो सोशल मीडियावर तर कुणी पण, कारण हातात मोबाईल असतो, खाली कमेंट करायला काय लागतंय, घरात बसून हातात मोबाईल. पण जेव्हा तुम्ही रस्त्यावर उतराल ना त्यावेळेला तुमच्या मागं किती पब्लिक आहे ह्याच्याहून तुमची पात्रता कळते, तुम्हाला किती लोक ओळखतात हे कळतं. पण तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी त्या जरांगे पाटलांचा सहारा घेताय हो, की जरांगे पाटलांच्या नावाखाली तुम्हाला जास्त लोक, नाही नाही काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही. पण परत एकदा जरांगे पाटलांचं कौतुकच बरं का. जरांगे पाटलांसारख्या सूर्याच्या तोंडावर ही काळे विरघळणारे किती जरी ढग आले ना तर ह्या ढगांचं अस्तित्व जास्त वेळ नसतं, लवकरच संपणार असतं. आणि सूर्य हा त्यांचं चमकायचं, प्रकाश द्यायचं काम करतच राहतो. मग किती बी ढग येऊ दे, ढगानं किती बी झाकाळून जाऊ देत, पण सूर्यप्रकाश देत राहतो. अगदी त्याच प्रकारे जरांगे पाटील आहेत, त्यांचा प्रकाश ते देतच राहतात. त्यांनी समाजासाठी स्वतःला अर्पण केलंय तर ते त्यांचं कार्य करत राहतात. आणि तुमच्यासारखे कोल्हे, कुत्रे, लांडगे किती जरी भुंकत राहिले तर आम्ही बघितलंय ना 2-2.5 वर्ष काहीच फरक नाही पडत. आता तुम्हाला वाटत असेल जरांगे पाटलांच्या पाठीमागचं पब्लिक कमी झाले, कमी नाही झालेलो, पब्लिकला बी पोट पाणी आहे ना. आता कंटिन्यू जर त्यांच्यासोबत राहिले तर बिचारे खातेल काय, कारण ती तुमच्यासारखे पैसे घेत नाहीत ना फुकटातले, मेहनती आहेत, कष्टाळू आहे आमचा समाज.
ही जी गोरगरीब, मी कुठल्या जाती एका जाती धर्माचं बोलत नाही, हा जो गोरगरीब समाज आहे ना, ती कधीच फुकटचं खायला नको म्हणतो, स्वतःच्या मेहनतीचं खातो. तुमच्यासारखं ह्याचं त्याचं नाव घेऊन भुंकायचे पैसे हा गोरगरीब समाज घेत नाही. मग मला सांगा, ती समाज जर कंटिन्यू जरांगे पाटलांसोबत सोबत कंटिन्यू राहिला तर बिचाऱ्यांचे पोटं कसे भागणार आहेत हो? म्हणून ते थोडं तुम्हाला असं वाटतं की बाबा कमी, पण आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक केलं तर जरांगे पाटलांनी ज्या वेळेला मुंबईला मोर्चा नेला, कुणीच एवढं पब्लिक जमा करू शकलं नाही, कोणता नेता पुढारीसुद्धा, पण जरांगे पाटलांनी करून दाखवलं. आणि मग जरांगे पाटलांच्या नावावर तुमची ओळख तुम्ही निर्माण करायली, कारण तुम्हाला माहीत आहे जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय आपण सोशल मीडियावर येणार नाही, आपल्याला पब्लिसिटी मिळणार नाही, म्हणून तुम्ही जरांगे पाटलांचं नाव घेताय आणि सगळ्या समाजाला कळतं. पण नाही, चालू राहू द्या, तुमचं बी कार्य चालू राहू द्या, कारण विरोध असेल तेवढंच माणूस पुढं जातं आणि आपल्याला कळतं, विरोध व्हायला लागलं की आपल्याला कळतं आपली प्रगती पटावर आहे म्हणून. परत एकदा जरांगे पाटलांचं कौतुक करते की जरांगे पाटलांच्या सोबत आम्ही होतो, आत्ता पण आहेत आणि कायम राहणार आहोत. मग कुणी कितीही भुंकू द्या, गोरगरीब मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या सोबत कायम राहणार.